ए मामा बसला पाटावरी, वाच्याला घेऊन मांडीवरी.
काय बोलतोय? दोन आणू का एक आणू?
ये मामा, ये मामा, तुझे भाचीचे कार्य आलाय बदामाच्या झाडाखाली.
एकच आणू.
सेजल रांगोळ्या काढी ते.
बस बावलट. बिस्कुट का मतलब क्या? बिस्किट का मतलब क्या? जहर की किट, जिसमें विष कूट कूट के भरा हो.
ती हे बाबा नाही निघत रे.
ए.
महाशय.
ओ भाई साहब.
हे भाई लगेच काढले आणि
फक्त चारच पकोडे खाल्लेत, 4 ते 5, मॅक्स टू मॅक्स 5 खाल्लेत फक्त. आणि 12च्या नंतर खायची सवय नाही राहिली आणि लय ऍसिडिटी झाली. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. तर आज पुन्हा आमची कझिन्सची Nightout असणार आहे. बहुतेक 5वी किंवा 6वी Nightout आहे ही. मी काय काउंट नाही केला. आणि पाठी मस्तपैकी डान्स चाललाय दोघींचा, दिशा आणि मृण्मयी. सो आजच्या Nightoutसाठी आम्ही मेन्यूमध्ये बनवणार आहोत चिकन पकोडे.
तुमच्या लागलं काय?
आज सॅटर्डे आहे, शनिवार, तर आम्हाला खायचा नाही, मग आम्ही 12 वाजण्याची वाट बघणार आहोत. चला आता बघूया काय घडते बिघडते. त्याच्या आधी आम्ही काहीतरी बनवण्याचा विचार करतोय, कारण 12 वाजेपर्यंत आपल्याला भूक लागू शकते.
या केला मॅरिनेशन, तुम्ही कुठं आहे?
मॅरिनेशन नाही, अजून आमचा इंट्रो शूट होतोय. सेजल वरतून खाली आली आणि बोलतोय मॅरिनेशन झाला का. सो आम्ही आता, मी नाही, मी फक्त यांना गाईड करणार आहे कसं बनवायचं आहे. सेजलला सगळं मी बनवायला लावणार आहे, कारण आपले हात बाबा आपण नाही मागवणार.
झाला शांतपणा पण.
हँड ग्लोव्ह घाल.
बघा आता मला शूट घ्यायला लागतं ब्लॉगमध्ये, मग बनवणार कोण, असं आहे, असा हा प्रॉब्लेम आहे.
फॅन लावा, गरम बिरम करते का नाही?
तर चला आता आपण चिकन पकोडे बनवूया. त्यासाठी आपल्या अगोदर चिकन धुवायला लागेल.
खाऊ नका.
सो आता सेजल चिकन धुवत आहे. सुंदर असा चिकन धुताना सेजल
ब्लॉग बंद कर, बरोबर.
सुंदर चिकन असतं बिना धुतलेला. नाही तर काय.
खातच ना सुंदर,
तुझ्या मोठी आहे बघ.
त्याचे अंगमास वेगवेगळे करतात.
ये. 3, 2, 1.
पागल घाण आहे ती काढते का बस.
मी हाय. अरे तुझा या साईड. मी अरे तुझा या साईड आहे.
आणि बाकीची आमची मंडळी डान्स करताना यश आणि दिशा
मी हाय कोहली. झाला. चल आपण बस.
लाजली लाजली.
लागू नको यार.
चल आता आमची व्हिडिओ वरती आहे, सगळे चाळे करतात.
दिशा बाकीची कुठे गेली आपली सगळी?
व्हाईट कलरचे एक धागा असतो ना चिकन मध्ये, तो खेच.
अजून काय लागलं दीपेश?
अजून काय नाही.
पण सांग तू ज्वेलरी.
याच्यात मी नाही गं.
आणि टोप अडकलाय,
नाही निघत रे.
पाणी भर त्याच्यात निघल.
हा.
नाही नाही दिशा कुठं?
मजाक करते तो.
ती खरोखर गेली पाणी भर.
कसा निघेल?
चाकू
ए
अरे यार,
चाकू द्या, चाकू काहीतरी आता.
काय कोणी काय होणार आहे ती?
तू चमचा दे, चमचा दे.
हे बाबा
ए टोप खराब करशील.
आईला
थांब बाबा थांब
पाणी भरला तुझं निघणार नाही येडे. हा हा,
थांब थांब.
असं वाजवून निघालेला.
निघते.
हा,
नाही रे नाही निघत.
अरे निघते असा बघ, तुम्ही आत घालवला असतो.
अरे तो एका साईडनं आत गेला ना का दुसऱ्या साईडून हे होते.
थांब थांब,
आणि टोपात टोप अडकलाय, आता तो काढायला अर्धा तास जाणार.
नको नको अजून नको. नाही घे
निकल गया है तोपातला टोप काढायला.
महाशय.
ओ भाई साहब,
हे भाई लगेच काढले आणि
शेवटी माझी आयडिया वापरून काढलाय.
तुझी आयडिया कोणी वापरली तर आला तरी काय आयडिया वापरतोय.
काय पण बघ,
अरे हे सगळं नाही आपल्या इथे
आणि आम्हाला असं बनवायचं आहे म्हणून यश आणि दिशाचं चाललंय स्ट्रगल.
कांदा बिना का प्लेट.
चमचा आहे ना आपल्या इथे.
ए द्या चाकू.
आणि त्यासाठी काय काय आणलास दाखव यश. मी बीची राहिली. हा हा,
मूग डाळ पण टाकायची आहे, बिस्किट पण टाकायची आहे,
हा हे बिस्किट नाही टाकायचं क्रीम
बिस्किट नाही अजून असतील.
मिरची पण टाकायची आहे, टोमॅटो बस एवढाच.
नाही बस एवढंच आहे.
मुगडाल कुठं आहे?
मुगडाळ ही आहे.
अच्छा. आणि दिशा कापते कांदा.
ये दिशा का आपते
ये
नलीना त्या खुश.
बोट सुरीनी वाचवायची आहेत गाईज.
गाणं बोल दिशा तो सुरीनं वाचवली.
काप कांदा,
अरे तू कापायला घेतलास ना तर काप तू. तुला कांदा नाही कापता येत का?
तो मॅरिनेशन वर काहीतरी झाकण ठेव, वरती ठेव तिकडं.
ठेव मॅरिनेशन वर झाकण.
कटिंग कांदा, कटिंग कांदा गाईज. कांदा कापताना आता माझ्या डोळ्यातून पाणी येईल.
आम्ही असाच ठेवतोय.
आलाय का आता?
याची सुरुवात झाली गाईज
अरे दिशा आज होईल काय?
एवढा जाड कांदा दिशा, आपला बारीक एकदम पाहिजे.
हे आपल्याला लय बारीक करायचं आहे. इथं डस्टबिन नाही ना दादा?
अरे धारच नाही, बरोबर बोलते यार, धारच
म्हणून.
आणू का दुसरी आणू सुरी?
नाही. अरे पण बारीक हिनी वाट लावली आहे तिथे कांद्याची.
नाही नाही हेच करू. ए दिशा मम्मीकडून एक चाकू पण माग पुसायला पुढचा.
बघ किती जाड कापलाय बघ.
पार दादा काय बोलतोस?
काय नाही, काय बोलत कांदा तर एकदम जाड कापलाय.
काय बोलतो, कसं वाटतंय?
होईल आता, होईल.
कांदा एकदम जा.
नवीन सुरे घेऊन
हा, आता पार दादा आपल्या ग्रुपमध्ये नवीन हे झालंय, जॉईन झालाय.
बरोबर ठेवू.
तो कधी येत नाही पण आलाय आता. चलो चॉपर तो आ गया है, अभी कट करेंगे इसमें कांदा. हे तसा नाही. हा.
उत्तप्पा दिला मामांनी. एक एक घास,
उत्तप्पा नाही तो. अच्छा उत्तप्पाच आहे का?
एक एक घास सगळ्यांना घ्यायला सांगितलं. गाईस तुम्ही पण या खायला.
उत्तप्पा
उत्तप्पा म्हणजे ज्या माणसाला जसं ऊत येते त्याने
परफेक्ट.
उत्तप्पा खायचं असते, आणि ज्याला ऊत नसेल ते त्याने पण खायचं असते. मग उत्तप्पा खायला त्याला ऊत येईल जास्त.
दिशा बघितलास का कशी बोलतय? परफेक्ट डेफिनेशन देते
हुशार आहे.
मग तर आज आपल्या इथे आलेले पार दादा पण, म्हणजे पार दादाकडे आपण आलेलो आहे. तर पार दादा पण आमच्या कझिन मधून एक आहे, पण पार दादा तुम्हाला एक याच व्लॉग मध्ये
हो. मी त्याला मी बोललो ग्रुप, मी ब्लॉग मध्ये बोललो तो जॉईन झालाय म्हणून ग्रुपला आता.
हो, आज पहिल्यांदा त्यांनी जॉईन केलं आपल्याला. दाखवतो.
दिशा कसा लागतो उत्तप्पा?
वा मस्त आहे, वा मस्त. असाच उत्तप्पा. आधी लेस टाकायच्या होत्या.
हा 60. आधी टोमॅटो.
लेस चॉपर मध्ये टाकतोस.
नाही,
पाणी झालं त्याचं. चला आता आमची बिस्किट पार्टी सुरू झाली आहे. दिशा खाणार आहे आता.
मला पहिला मान गाईस.
ए दिशा, डायलॉग ना.
दिशा डायलॉग मार बिस्किटचा.
आप क्या खाते हो?
नाही नाही, आधी नीट खाऊन व्यवस्थित. आम्हाला मस्त आता चिप्सची भेल करायची आहे, त्यासाठी आम्ही कांदा आणि टोमॅटो आणि कोथिंबीर कट करून घेतली.
शेजवान चटणी घे पाहिजे.
बोल.
आप ज्यादा क्या खाते हो? बिस्कुट.
बिस्कुट.
बिस्किट. बिस्कुट का मतलब क्या? बिस्किट का मतलब क्या? जहर की किट, जिसमें विष कूट कूट के भरा हो. विष कूट, बिस्कुट काय पण बोलते.
फिर भी तुम खा रहे हो. नाही, बस बस.
हम्म
हाँ, तो फिर ये क्यों खा रहे हो तुम?
हा
ये क्यों खा रही हो?
मरने के लिए, मरने
हा, आपण आता बिस्किट घ्यायची अशी.
दिशा,
हा, त्याच्यामध्ये असा
अ दिशा,
मध्ये.
कांदा, ओके,
दिशा
मला पण, मला पण.
टोमॅटो असं बंद करायचा.
का बोल,
त्याला बोलतात विस्कुट सँडविच, विस्की किट सँडविच.
मला पण बनव.
कुठला जा? अ दिशा,
तर गाईज आम्ही आता कापलेले आहेत टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर चॉप केलेले आहे चॉपरनी.
दिशा, माझी हेल्प कर. कसली वरती आहे.
चावी आहे.
हेल्प कर मला.
हा चल
सेजल पुन्हा एकदा वन्स मोर.
डिक्की करून जायची आहे.
जाऊ उचल तू.
अरे त्याचं चुरा
घर
नाही करा.
चुरा बिरा नसता करायचा.
या दे मला.
मी मिक्स करते.
आहे.
नाही ना रे, वा.
आईला एवढीशी त्याची.
बस करू मिक्स.
थांब, मुगडाल टाकते.
नळू नको, कोण नाही पिणार आमचं असं बोलू.
सो यश, त्याच्यामध्ये तू काय काय टाकलेलं आहेस आपल्या पब्लिकला थोडं सांगू शकतोस का तू?
नाही नाही बोल.
नाही सांगल तो कधीच नाही ना बोलत, आज सांगल.
आम्ही त्याच्यात टाकलेला आहे लेस.
जोरात जोरात फुल.
आम्ही त्यात टाकलेला आहे कांदा,
ओके.
तांबाटा.
टोमॅटो,
तांबाटा.
कोथिंबीर.
टोमॅटो बोलतो, कोथिंबीर, लेस, कुरकुरे, अजून एक कुरकुरे आणि मुगडाळ.
टमाटर.
ओके. आणि सेजल मोकल.
आणि त्याचं मिश्रण करत आहे सेजल मोकळ फ्रॉम पुणे.
हे रील बनवा यार, याची रील बनवा ना.
पलसवाडी मोरा भावरा.
मोऱ्याची तू.
मोऱ्याची मी माहिती तुला.
रो रो गो.
अरे स्प्राईट दे जरासा.
आहा, अरे द्यायचा जरासा.
स्प्राईट घ्या ना. अरे ते बॉटल पण आहे बघ, बॉटल स्प्राईटचीच आहे.
एक ग्लास मध्ये घे, थोडा फिलिंग येईल ना.
बस.
पार्टी करायला बसले.
हे वाले घे, हे आपल्या दोघींना घे, मस्त आहे. मला पण
व्हेज आहे का? व्हेज आहे, व्हेज आहे. हे घे तुला.
मला हाय रे. तू तुला घे.
हायत नाही गाईस, मला पचका झालेला आहे जो दरवेळी होतं.
मला पण दे. थंड पाणी टाकायचा,
याच्यावर व्हेज दाखवला तरी याचा अंडा
अच्छा,
अपोजिट
हसतच हसत असत.
त्यांनी फक्त थंड
करायचा आणि मग
नसते अंडा,
पाणी
नाही नसतं अंडा तो.
अंडा नसते. येडे आहेत किती वेळ दाखवायला.
वेडच आहेत ते.
ते असे FSSI वाले त्यांचं लायसन्स त्यांना असे
काय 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 FSSA काय?
मी पुढच्या चॅनल वर एकदा बघायचो ना.
FSSAI गप्पा फसाय.
हा बरोबर,
म्हणजे फसवतो.
कोणी विचारला तू कसा आहेस?
फसायवाले फसवतात.
कसा आहेस?
हास परत हास.
चांगलं आहे का?
ए मामीना दे. व्हेजमध्ये मी आज कॉर्न भेल खाणार आहे आणि फ्रेंच फ्राईज खाणार आहे.
फ्रेंच फ्राईज कोणी आणले?
ते आणू का खाली?
तिनेच तिला विकत आणले जाते येताना मग केनशे.
मस्त.
आपण पण खाऊ देत ना दोन तीन.
तिला तोंड बरं.
आणि कॉर्न कोण बनवणार आहे?
ते घेऊन येऊ का खाली?
कॉर्न भेल मी स्वतः.
दीपू दीपू दीपू.
हे घे थंडा.
हे थंडा घ्या रे थंडा.
ए ए, ए, त्याच्यासोबत मस्त वाटलं असता.
ए तुझा वरती यायचा.
मीठ टाकायचा.
थांबा थांबा.
ए काय टाकशील?
ते नंतर आपण रेसिपी टाकू कॉर्न भेलची.
भगवान, चालू नको करू, तू चालू नको करू.
चल आता दिशा, सेजल आणि पार्थदादा लावतोय.
वाटाण्याचा
आता माझा तुमच्या
सेजल आज पेटवशील?
माचीस खराब आहे बघ, फंगस आहे आतमध्ये.
पोळी बोंबलशील.
I will try and all.
No one can try it, so please.
Mask ठेवता.
मास्कवर सटकलं माझं.
नाही चालू होती तो यश हानते माचीस जरा धीर घ्या ना, तिकडनं ना इकडनं आहे.
इथून पण आहे.
चालू नको तू गॅस कशाला माचीस पेटव.
तू हे का नाही लावलं फ्लॅश?
ठीक आहे, पकड. दिशा आतमध्ये ठेव.
यश दमलेला आहे, फेऱ्या मारून मारून घामावला यश आणि
अरे माचीसच्या हे पडले रे.
गेलाय.
ती लोक साखरपुड्याला आलेली असे ग्लास हे बी करून टाकली.
दिशा दिशा दिशा.
दिशा असेल.
मी काय बोललो माहिती आहे?
हे होड्या बिड्या बनवल्या.
नाही, मी काय बोललो माहिती आहे, दीपू दादाची जेव्हा पोरं होती तेव्हा बर्थडे असेल, मग तो रिटर्न गिफ्टला देईल ना, म्हणून जास्त पैसे खर्च करायला नको म्हणून 2-2 3-3 रुपयाची चॉकलेट आहे याच्यात टाकायची. यो असा मोडाचा, असा मोडाचा आणि यो इकडून इथून स्टेपलर मारून दे असा जा घेऊन घरी.
क्लासमध्ये चल.
हा, त्यावेळी पिलेला ग्लासमध्ये कशाला एवढी झंझट करून पैसे वाया घालवायचे?
काय डोकं आहे.
अरे अर्धी कढई भर सेजल टाकते तेल, गरम झालेली आपली कढई.
हे असं काय पण अर्धा हे?
वाफ जाण्यासाठी.
अच्छा.
तो एवढाच टाकते परत तो.
टाक थोडासा अजून.
Chef Sejal Mokal, Sej Mokal is making.
बस झालं.
Chef combine makeup artist.
Chef combine makeup artist, chef combine blogger.
Blogger.
Plus pharmacy.
इथं गॅस चालू आहे, प्लॅस्टिक इथं काय उडला बिडला किती.
ए दिशा, अशी फालतू मस्ती करू नको ना, अशी वॉर्निंग देते तुला.
अरे मी नाचत होतो तर ती माझ्या पायाखाली.
अगं पण मस्ती नाही, ती कढई हल्ली किती हे आहे, पडला तेवढा करलेला तेल अंगावर पडत.
ए नाही नाही, अशी तेलाची मस्ती करू नको, तेलाची आणि पाण्याची नाही, आगीची मस्ती करू नको.
सेजल भडकली हा आता.
ए सेजल जाऊ दे यार, चिल चिल
किती वेळ मी तिच्याकडे बघते इकडची तिकडे येऊन नाटकं
सेजल.
अय, मला कोणची आठवण आली माहिती
जाऊ दे.
ती बावळट.
आहे?
ती सेजल सोडून कमी मस्ती करू आहे.
Free Fire, Free Fire Sanju.
आम्ही सेजलची मस्ती बघितले लहान असताना.
अय अय, फ्री फायर संजू.
आणि यश फेऱ्या मारून वरती खाली लय त्याला घाम वगैरे आलाय आणि
अरे कांदा कुठं आहे? टोमॅटो 100 रुपये किलो झाली.
हा मग टाकू नको आता, एक काम कर.
टोमॅटो नको टाकू भेलमध्ये.
टोमॅटोच्या ऐवजी आपण टोमॅटो सॉस टाकू शकतो.
ए अरे तिने सोडला बघ पहिला.
हे हे सोडला
पहिला
पडला जा आता.
सेजलने.
ए लग्नातला पहिला वडा.
दाना सोडला.
वा वा.
पहिलं पाच वडा टाकून बाजूला हो का?
नाही नाही, दीपूला टाकू दे.
नाही नाही, याचा पार्थाचा चान्स आहे आता.
नको.
ओय, ती सुरी दे ना दिशा.
ए मी ये मामा, ये मामा तुझे भाचीचे कार्य आला ना, मामा बसला पाटावरी, भाच्याला घेऊन मांडीवरी ना, ये मामा ये.
नाही. पावसाळा साध्या.
बदामाचे झाडाखाली
बस का अजून टेस्ट बघा याची
तर
गाईचे
काय आहे, मीठ कमी आहे काय कमी आहे.
अरे चांगला असेल, मी बनवले म्हणजे चांगलाच असेल.
पाहिजे होतं.
हे ते
तर केव्हाही दूध दिला त्याच्यात पाणी बघितलेला काय.
पाणी बघितलं.
मामा बसला वाटावरी वाच्याला घेऊन मांडीवरी.
काय बोलतोय? दोन आणू का एक आणू?
ये मामा, ये मामा तुझे भाचीचे कार्य आलाय बदामाच्या झाडाखाली.
एकच आणू.
सेजल रांगोळ्या काढी ते.
बस बावलट.
झालेले आहेत आपले पकोडे आता काढून त्याच्यामध्ये.
फ्राईड राईस
दीपेश, कांदा कापताना डोळ्यातून पाणी येतं बघ.
हा आता रिव्ह्यू घेऊया सेजल कडून.
प्लीज मला
थांब तुला नंतर सांगतो.
खाल्ला पण.
Sejal, how's it?
मला नाही दिला.
Very good, मस्त आहे.
Yes, testing.
हा
हाय भेटलाय काय?
वा,
हो स्मोक.
अरे खा तरी आधी नुसती वा.
एक नंबर.
खारट झालंय.
लिंबू पाहिजे होता.
हो नाही,
मस्त झालंय.
मी खार बोलते, हो बोलते.
मस्त मस्त.
रात्री यांना झोपा येतील रील बनवायला.
मग काय, मला तर पहिले येईल.
नाही,
अरे मीठ आहे तो मीठ गेला तर एकदा जाईल.
ओय, हे दे ना, चमचा दे ना.
आणि युतिका ताई बनवते कॉर्न भेल, त्याच्यामध्ये मस्तपैकी मॅगी मसाला तर सुंदर लागू शकतो. तू जर प्रयोग कर.
पण मी शेजवान चटणी टाकणार आहे.
बोल.
I want water to drink.
आणि झालेली आमची कॉर्न भेल खूप रडून रडून.
खूप रडून बिडून.
मस्त वाटते ऐकायला तो पॅरेग्राफ.
चला आता 20 दिवसाच्या नंतर मी पकोडा खातोय
पहिले मला शिकवलं गेला.
खाल्ला पण अगोदर.
चिकनचा. अगोदर खाल्लाय, 12 वाजून गेले आता म्हणून.
तिकडे येऊन थोबडावर लाथ मारेन बाकीच्या.
हे कैरी पाहिजे होती.
वा.
एवढी एकदा गाडीच्या अगोदर तिकट केलंय.
मस्त, वाव वाव, मस्त.
पार दादा काय खात नाही काय नाही, नुसता मजा बघते सगळ्यांची.
काय ग?
चस.
चोस. फक्त 4च पकोडे खाल्ले, 4 ते 5, मॅक्स टू मॅक्स 5 खाल्लेत फक्त. आणि 12च्या नंतर खायची सवय नाही राहिली आणि लय ऍसिडिटी झाली म्हणून आपण पित आहोत इनो. नाहीतर काय संध्याकाळी स्वतः काही खायची इच्छा पण नाही. बघ कसा आला इनो फेस. पटापट मिक्स करूया आणि
क्लिअर का?
मस्त बाहेर गॅलरी मध्ये आलोय. रात्रीचा 1:30 वाजलाय. सुंदर असा पाऊस पडतोय आणि आम्ही एसी लावली आहे कारण लय पाऊस पडते तरी गरम होते. हे भारी वाटते एकदम मस्त वेदर, वेदर एकदम भारी. अपन जाते हैं अंदर और हम बनाते हैं अभी एक छोटी सी रील, शूट करते हैं एक रील.
वाटाण्याचा गोलदाना राजे उडू नको त्यांना.
सो आम्ही आता जाम टेक घेतले तिथं एका रीलसाठी.
रील बघा आणि प्लीज लाईक कमेंट करा, शेअर करा.
लाईक करा, मी रीलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये टाकतोय. बाबा भाई इल्लुमिनाटी घाम काढला तर इल्लुमिनाटीने. आणि दिशा नेहमीप्रमाणे रागवली, काय नुसती रागवते,
फक्त एक मी धमकी दिली की पुढच्या Nightout ला तुला नेणार नाही, परत आली.
लगेच आली बरोबर. बाहेरचा व्ह्यू बघा तुम्ही सकाळचा, काय वातावरण झालंय मस्त, पाऊस पण भरलाय. तर आता सकाळ झाली आहे, तोंड वगैरे धुलाय मी आता. आणि रात्रभर काही झोपलोच नाही. मला वाटतं आम्ही 4:30पर्यंत थोडासा झोपलो, पुन्हा परत 6 वाजता उठलो होतो आणि आता परत 7 वाजलेत आणि मला जायचं आहे कामाला, म्हणून मला उठायला लागेल. बाकी सगळेजण झोपलीत, जाऊ दे, यांच्यावर कॅमेरा नको आता. सो बस आजची कालची आपली Nightout एवढीच होती. सो कसा वाटला तुम्हाला कालचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.